राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली, त्यामध्ये काही निर्णय घेण्यात आलेले आहे. राज्यातील चौदा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं नामांतर करण्यात आलेलं आहे. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहेत चौदा राज्यातील चौदा, ज्या त्याचं नामांतर होणार. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ह्या संदर्भातला हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयामध्ये ही बैठक झाली. या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत, त्यातील हा महत्त्वाचा निर्णय. राज्यातील चौदा शासकीय औद्योगिक महाविद्यालय जे संस्था आहेत त्याचं नामांतर होणार आहे. आधीचं नाव काय आणि काय नामांतर होणार आहे त्याचा तपशील पाहूया. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं नामांतर होतंय, सध्याचं नाव आणि नामकरण काय होतंय ते आपण पाहतोय. ठाण्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं नाव आता धर्मवीर आनंद दिघे औद्योगिक प्रशिक्षण संस्था असणार. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुंबईचं नामांतरण आता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असणार. तर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था जामखेड त्याचं नामांतरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था केलं जाणार. औद्योगिक प्रशिक्षण संस्था जव्हार भगवान बिरसा मुंडा औद्योगिक प्रशिक्षण संस्था. येवल्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं नामांतरण महात्मा ज्योतिबा फुले औद्योगिक प्रशिक्षण संस्था. अमरावतीतील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं नामांतरण संत गाडगेबाबा औद्योगिक प्रशिक्षण संस्था अमरावती. औद्योगिक प्रशिक्षण संस्था सांगलीचं नामांतरण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे औद्योगिक प्रशिक्षण संस्था. तर औद्योगिक प्रशिक्षण संस्था जळगावचं नामांतरण कवयित्री बहिणाबाई औद्योगिक प्रशिक्षण संस्था जळगाव. आर्वी जिल्हा वर्धा इथल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं नामांतरण दत्तोपंजी ठेंगडी औद्योगिक प्रशिक्षण संस्था. तर बेलापूर नवी मुंबई इथल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं नामांतरण दिबा पाटील औद्योगिक प्रशिक्षण संस्था असं करण्यात आलं आहे. त्यानंतर कुर्ला मुंबईतील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं नामांतरण महाराणा प्रताप औद्योगिक प्रशिक्षण संस्था असेल. भूम जिल्ह्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्था आचार्य विद्यासागरजी औद्योगिक प्रशिक्षण संस्था भूम जिल्हा धाराशिव. त्यानंतर कोल्हापुरातल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं नामांतरण राजर्षी शाहू महाराजांच्या नावावर करण्यात आलं आहे. बीडच्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं नामांतरण कैलासवासी विनायकराव मेटे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था या नावानं करण्यात आलं आहे.
आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये एकूण चारशे अठरा I T I आहे, त्यामध्ये फक्त दोन I T आयचे नाव होते. आता जे चारशे शिल्लक I T आयचे नाव पेंडिंग होते त्यासाठी लोकांची मांग मागणी आली होती. आज आपण चौदा I T आयचे नाव दिले आहे.
ठाण्याच्या skill development सेंटरने ठाण्याच्या I T आयला देखील धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव या ठिकाणी दिलेलं आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं जे कार्य आहे ते फार मोलाचं आहे आणि त्यासाठी त्यांचं नाव देण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर आपल्या पुणे एअरपोर्टला संत तुकाराम महाराजांचं नाव दिलेलं आहे. असे अनेक प्रकल्प, अनेक आज ज्या प्रकल्पांना चालना देण्याचं काम केलेलं आहे.